नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती करणाऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आली आहे. ही बातमी तुम्हाला मी सविस्तरपणे सांगतो. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. तर विद्यार्थी मित्रांनो, एवढ्या दिवस लांबलेली पोलीस भरती ही आता सरकारने लोकसभा निवडणुकीनंतर काढण्याचे ठरवले आहे. तर मित्रांनो, तुम्ही येथे बघू शकता की हा पेपर अमरावती विभागाचा आहे. त्या अमरावती विभागामध्ये हा सकाळ या पेपरला आलेली ही बातमी आहे. तुम्ही मित्रांनो येथे बघू शकता की पोलीस भरती प्रक्रिया संयुक्तपणे राबवणार आहे सरकार, त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर या भरतीचा मुहूर्त निघेल असे या पेपरमध्ये सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, हा पेपर मी तुम्हाला येथे सविस्तर वाचून सांगतो. बघा मित्रांनो, पोलीस भरती प्रक्रिया ही पहिले एकाच वेळी राबवण्यात येत होती, पण आता वेगवेगळ्या मैदानावर एकाच वेळी वेगवेगळ्या मैदानावर तर ग्रामीण आणि SRPF police शिपाई पदाची भरती प्रक्रिया राबवल्या जायची पहिले सुरुवातीला. आता ही भरती प्रक्रिया एकाच शहरात एकाच ठिकाणी संयुक्तपणे राबवली जाणार आहे असे आदेश महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक यांनी जारी केले आहे. पोलीस आयुक्तालयासाठी म्हणजे अमरावती पोलीस आयुक्तालयासाठी 30 तर ग्रामीणसाठी 38 जागासाठी भरती प्रक्रिया होणार आहे. मित्रांनो, तुम्ही पहिले याच्या आधीही बघितलं असेल, जळगाव पेपरलाही अशी काही बातमी आली होती, पण जळगावनी सांगितली होती की ही भरती प्रक्रिया नोव्हेंबरमध्ये होणार आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, तसे नसून लोकसभा निवडणुकीनंतर ही पोलीस भरती नक्की निघेल. त्याच्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा व पोलीस भरतीच्या तयारीला जोमाने लागा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती प्रक्रिया अवघड जाणार नाही. सुरुवातीला पेपर होणार आहे हे नक्की आहे. मित्रांनो, तुम्ही ही बातमी येथे सविस्तर वाचू शकता. त्यामध्ये सांगण्यात आले आहे की अमरावती विभागासाठी पोलीस आयुक्तालयामध्ये 30 आणि ग्रामीणसाठी 38 जागाची भरती होणार आहे. पूर्वी जागा 30 असतील तर भरती जवळपास टाळण्यात जायची. शिवाय मेगा भरती झाल्यास एकाच उमेदवार वेगवेगळ्या तारखांना भरती प्रक्रियेसाठी अनेक ठिकाणी उभा राहत होता. आता शहराच्या स्तरावर ही भरती प्रक्रिया संयुक्तपणे घेतली जाणार आहे. त्यासाठी ग्रामीण पोलीससुद्धा मदत करतील. राज्यभर तसेच आदेश जारी करण्यात आलेले आहे. अमरावती यावेळी SRPFसाठी जागा रिक्त नसल्यास भरती होणार नाही. मित्रांनो, येथे सांगण्यात आले की अमरावतीमध्ये SRPFमध्ये येथे भरती प्रक्रिया होणार नाही. यापूर्वी शारीरिक चाचणीनंतर लेखी परीक्षेसाठी 15:1 याप्रमाणे उमेदवाराची निवड केली जात होती. शारीरिक चाचणी उत्तीर्ण होणाऱ्यांची संख्या हजारोच्या घरात राहायची. आता शारीरिक चाचणी यापूर्वी लेखी परीक्षेचा आदेश आहे, त्यामुळे लेखी परीक्षा उत्तीर्ण होऊन निकाला जे असतील म्हणजे बसतील त्यांना शारीरिक चाचणीत देण्याची मुभा ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो, येथे सांगण्यात आलेले आहे की पहिले लेखी पेपर होणार आहे. लेखी पेपरनंतर जे विद्यार्थी लेखी पेपर पात्र होऊन ग्राउंडसाठी पात्र होणार, लेखी पेपर पास झाल्यानंतर ग्राउंडसाठी पात्र होणार आहे. हा रेशो त्यांनी 1:5 दिलेला आहे, पण हा रेशो वाढण्याची पण शक्यता आहे मित्रांनो. हा रेशो 1:10पर्यंत जाऊ शकतो, याची शक्यता आहे. फिक्स नाही सांगता येत, पण त्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ येथे बघा व सविस्तर तुम्ही वाचून याचं ॲनालिसिस करून घ्या मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.